भाजपच्या बालेकिल्ल्याला लातूरात काँग्रेसने सुरुंग लावला. सलग दोन टर्मचे खासदार राहिलेल्या sudhakar shrangare यांचा करेक्ट कार्यक्रम करत काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला पक्षाला पुन्हा मिळवून दिला. हा निकाल इथेच थांबणार नाहीये, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात मोठी उलथापालथ होण्याची दाट शक्यता आहे. लोकसभेच्या निकालानं अनेक दिग्गजांची पाचर बसली असली तरी अनेक इच्छुकांच्या आशाही पल्लवित झाल्यात. गटातटाच्या राजकारणात निलंग्यापासून ते उदगीरपर्यंत जिल्ह्यात विधानसभेला कोण वरचढ ठरतंय? लातूराचे दोन हजार चोवीसचे संभाव्य सहा आमदार कोण, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. यात पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे लातूर शहरचा. लातूर विधानसभा मतदारसंघाचं विभाजन शहर आणि ग्रामीण अशा दोन मतदारसंघात करण्यात आल्यापासूनच लातूर शहर मतदारसंघात amit deshmukh यांचंच निर्विवाद वर्चस्व राहिलंय. शहर आणि ग्रामीण हे दोन्ही पट्टे विलासराव देशमुखांच्या दोन चिरंजीवांच्या अधिपत्याखाली येतात. या ठिकाणी वर्षानुवर्षे काँग्रेसचं वर्चस्व असल्यानं खासदारकीसाठी इथलं मतदान काँग्रेस उमेदवारांच्या बाजूने निर्णायक ठरलं. विलासरावांचे बंधू diliprao deshmukh हेच काँग्रेसचे या मतदारसंघातील पडद्यामागील सूत्रधार असतात. लातूरमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जागा निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहतो. लातूर शहरातून amit deshmukh यांच्या विरोधात इथं पारंपरिक विरोधक असतात ते म्हणजे भाजपचे shilendra lahoti. मागील दोन विधानसभा निवडणुकीत shilendra lahoti यांचा amit deshmukh यांनी मोठ्या फरकानं पराभव केला. जातीय समीकरण आणि vilasrao deshmukh यांचा वारसा, amit deshmukh यांची यंत्रणा ही काँग्रेसची जमेची बाजू राहिली. यंदाही लोकसभेतील विजय आणि भाजप विरोधी वातावरणामुळे अमित देशमुखांना नो चॅलेंज असंच मतदारसंघातील वातावरण आहे. लातूर शहरात भाजपला चेहरा नसल्यानं इथून उमेदवार कोण असेल यावर इथली फाईट ठरणार आहे. पण भाजपकडून माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांचे सुपुत्र अजित पाटील कव्हेकर यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण अजित पाटील कव्हेकर दोन हजार चोवीसलाही प्लसमध्ये असतील एवढं मात्र नक्की. लातूरमधला दुसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे लातूर ग्रामीणचा. लातूर ग्रामीण विधानसभेमध्ये amit deshmukh यांचे बंधू dhiraj deshmukh हे आमदार असून मागच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या सचिन देशमुख हे रिंगणात होते, पण यांना अवघी पाच हजार मतं पदरात पाडून घेता आली. विशेष म्हणजे ग्रामीणमध्ये नोटाला दुसऱ्या क्रमांकाची मतं असल्यानं यंदाही dhiraj deshmukh मतदारसंघात स्ट्रॉंग पोझिशनमध्ये दिसत आहेत. यावेळेस भाजपचे जिल्हाध्यक्ष ramesh karad यांची विधानसभेची तयारी जोरात झाली. यंदा महायुतीकडून ramesh karad जर उमेदवार असतील तर dhiraj deshmukh यांच्यासाठी कडवं आव्हान उभं राहू शकतं. जातीय समीकरण, राजकीय ताकद आणि स्थानिक नेत्यांच्या सहकार्यांच्या जीवावर कराड यांची मदार आहे. यामुळे येणाऱ्या विधानसभेला लातूर ग्रामीणची लढत ही रंगतदार होऊ शकते. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे nilanga vidhan sabha मतदारसंघ.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर तब्बल आठ वेळा निलंगा मतदारसंघातून आमदार राहिलेत. मात्र कौटुंबिक वादामुळे त्यांचे नातू sambhaji patil nilangekar यांनी दोन हजार चार मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. शिवाजीराव पाटील यांनी आपला राजकीय वारसदार म्हणून अशोक पाटील निलंगेकर यांना घोषित केल्यानं या वादाला तोंड फुटलं. याच निवडणुकीत संभाजी पाटील यांनी आपल्या आजोबांचाच म्हणजे शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा धक्कादायक पराभव केला. पुढे दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी नातवाचा पराभव करत पुन्हा आमदारकी मिळवली. यानंतर मात्र पुढील दोन्ही वेळेस संभाजी पाटील निलंगेकरच निवडून आले. devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये त्यांना कामगार व मदत पुनर्वसन मंत्रिपद मिळालं. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेत संभाजी पाटील यांना काका अशोक पाटील निलंगेकर यांचं आव्हान असेल. त्याचबरोबर काँग्रेसचे युवा नेते असलेले अभयदादा सोळुंके हे सुद्धा काँग्रेसकडून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पण निलंग्यात यावेळी विद्यमान आमदारांच्या विरोधात निकाल जाईल असा ट्रेंड पाहायला मिळतोय. चौथा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे औसा. जिल्हा जरी लातूर असला तरी लोकसभा निवडणुकीत ausa vidhan sabha हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलाय. यंदाच्या लोकसभेला औसानं तब्बल तीस हजारांचं लीड मशालीच्या निंबाळकरांना दिल्यानं भाजपचे आमदार abhimayu pawar यांची आमदारकी धोक्यात आले. abhimayu pawar यांचे पारंपरिक विरोधक असलेले काँग्रेसचे माजी आमदार बसवराज पाटील हेच आता भाजपमध्ये आल्यामुळं abhimayu pawar यांना विरोधकच राहिला नाहीये हे स्पष्ट आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून माजी आमदार दिनकरराव माने हे यंदा विधानसभेच्या मैदानात दिसतील. diliprao deshmukh हे दिनकर मानेंसाठी मोठी फिल्डिंग लावतील यात काही शंकाच नाहीये. माने विरुद्ध पवार अशी अटीतटीची लढत औसाला यामुळे पाहायला मिळू शकते. विधानसभेच्या निकालानं आघाडीचं पारडं जड झाल्यानं आणि मशालीला मिळालेलं लीड पाहता इथून दिनकरराव माने यांच्या विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे अहमदपूर चाकूर विधानसभेचा. अहमदपूर विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे baba saheb patil हे विद्यमान आमदार आहेत. सध्या ते अजित पवार गटात असले तरी लोकसभेसाठी ते महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलेत असं किमान आकडेवारी तरी सांगत नाहीये. baba saheb patil यांचा वैयक्तिक जनसंपर्क मोठा आहे. साखर कारखाने, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी या भागात स्ट्रॉंग पॉलिटिकल नेटवर्क तयार केले. अहमदपूरमधून भाजपच्या विनायक जाधव पाटलांनी नुकतीच sharad पवारांची तुतारी हाती घेतल्यामुळं अहमदपूर चाकूरमध्ये इंटरेस्टिंग लढत बघायला मिळेल. अहमदपुरात तिसरं नाव येतं ते म्हणजे diliprao deshmukh यांचं. दोन हजार एकोणीसला अहमदपूर विधानसभा अपक्ष म्हणून लढवलेल्या देशमुख यांच्या मतविभाजनामुळं भाजप उमेदवार विनायक जाधव यांना पराभवाचा सामना करावा लागला. सध्या diliprao deshmukh हे लातूर लोकसभेसाठी भाजपचे समन्वयक म्हणून काम करत होते. थोडक्यात काय, महायुतीमध्ये अहमदपूरच्या जागेसाठी राष्ट्रपती अजित पवार आणि भाजपमध्ये तिकिटासाठी कुस्ती होण्याची शक्यता जास्त आहे. आता पाहूयात पालकमंत्री प्रतिनिधित्व करत असणाऱ्या udgir vidhan sabha मतदारसंघाबद्दल.
या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे sanjay bansode आमदार आहेत. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये त्यांनी एकनाथ शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट तर उद्धव ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. आता युती सरकारमध्ये जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही तेच सांभाळतायत. राष्ट्रवादी पक्षाचा दलित चेहरा म्हणून लातूरमधून बनसोडे उदयास आले. येणाऱ्या विधानसभेला आता त्यांनाच उमेदवारी निश्चित आहे. मात्र sanjay bansode यांनी भाजपच्या sudhakar shrangare यांना उदगीरमधून लीड दिली होती. ही लीड विधानसभेलाही कायम राहिली तर sanjay bansode विधानसभेचा मार्ग मोकळा असेल एवढं मात्र नक्की. एकूणच काय तर लोकसभेच्या विजयामुळे काँग्रेसला जिल्ह्यात पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळाली आहे. त्यामुळे देशमुख कुटुंब आणि इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ताकद लावली तर विधानसभेला महायुतीच्या आमदारांना मोठा फटका बसू शकतो, अशी सध्या परिस्थिती मतदारसंघामध्ये. लातूरच्या सहा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस ला आमदार म्हणून कोणते सहा चेहरे निवडून येतील? तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.